ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये रस्त्यांच्या कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे कुठल्याही रस्त्याचा विकास झाला नाही, मात्र ठेकेदारांचा आणि अधिकाऱ्यांचा विकास झाला. हे जर रस्ते व्हायचे असतील तर बांधकाम खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एकदा तरी या PWD विभागाची कागदपत्र तपासावीत. जे आमचा दावा आहे, गेल्या 10 वर्षामध्ये ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील PWD विभागामध्ये बहुतांशी कागदपत्र ही बोगस आहेत. म्हणजे खरं तर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना शासकीय निधी कसा लुटला जातो हे जर पाहायचं असेल त्यांनी जव्हारपासून सुरुवात करावी. सध्या फक्त जव्हार PWD गाजतंय, मात्र अधिकाऱ्यांच्या बोगस सह्या मारणं, इस्टिमेट 1 कोटीचं असेल तर ते 10 कोटीचं बनवणं, 30% कमी दराने कामं घेऊन पूर्ण बिल काढणं, बँकेच्या FDR खोट्या जोडणं हे सर्वच विभागात घडलंय. म्हणजे अगदी ठाणे PWD मध्ये ते घडलंय, पालघर PWD मध्ये घडलंय, जव्हारमध्ये तर 90% कागदपत्र हे बोगस आहेत. हे जर असंच चालत राहिलं तर ठेकेदार अब्जाधीश होतील, अधिकारी करोडपती होतील, मात्र रस्ते आहेत तसेच राहतील. आणि या रस्त्यावरून चालणारा प्रत्येक माणूस, जाणारा प्रत्येक ड्रायव्हर हा तुम्हाला शिव्या शाप देत राहील. आणि म्हणून हे सगळं जर बंद करायचं असेल तर ठाणे आणि पालघर या दोन्ही जिल्ह्यातील PWD विभागाची SIT मार्फत चौकशी करावी. म्हणजे फक्त 10 वर्षातील कागदपत्र तपासा, बिलं तपासा, टेंडर तपासा, इस्टिमेट कसं बनवलंय ते बघा, आणि त्यानंतर त्या कागदपत्र म्हणजे जी जोडतो आपण, जे FDR पासून तर प्रयोगशाळांच्या दाखलांपर्यंत ही सगळी कागदपत्र कशी खोटी आहेत हे तुमच्या निदर्शनास येईल. म्हणजे तुम्हाला रस्ते आहेत की नाही ते बघायची गरजच नाही. तुमच्याच कार्यालयामध्ये बसून तुमच्याच खालच्या अधिकाऱ्यांनी काय प्रताप केलेत हे तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून एकदा तरी ही सगळी चौकशी झाली पाहिजे, या लोकांची झाडाझडती घेतली पाहिजे, तर रस्त्यांचा विकास होईल. म्हणजे आजची परिस्थिती अशी आहे की पालघर आणि ठाणे या दोन्ही जिल्ह्यांमध्ये कुठल्याच गावामध्ये रस्ता अस्तित्वात नाहीये. अगदी प्रमुख रस्तेही चोरीला गेलेले आहेत. गेली 10 वर्ष म्हणजे 2010 पासून तर 2020 पर्यंत आम्ही सातत्याने भ्रष्टाचारी प्रकरणं काढत आलो. गेल्या 3 वर्षात तर अनेक प्रकरणं उघडकीस आणलेत.
जे 13 वर्षामध्ये जे काही घडलंय ते भयावह आणि भयानक असं आहे, शासनाला लाजीरवाणं आहे आणि म्हणून शासनाने PWDला आदेश द्यावेत आणि SIT चौकशी ही तात्काळ नेमावी.